अन म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. गाई म्हशी दोन तीन ग, गाई म्हशी दोन तीन, चारा पाणी करीन कोण, चारा पाणी करीन कोण. अन नुसतंच जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. नैला कोणाचा विश्वास न नैला कोणाचा विश्वास, सुनाईला दोन तीन दह्या तुपाचा करत्यांनास. सुनाईला दोन तीन दह्या तुपाचा करत्यांनास. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. संसारात गुतलय मनन, संसारात गुतलय मन, धन धान्याच्या राशी, धन धान्याच्या राशी, याच राखण करीन कोण, याच राखण करीन कोण. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. संसारात गुतलय मनन, संसारात गुतलय मन, नातू सांभाळीन कोण ग, नातू सांभाळीन कोण. अन म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. सारा मायाचा बाजार व सारा मायाचा बाजार, सारा मायाचा बाजार व सारा मायाचा बाजार. येईन यमराजाची फेरीन सोडून द्यावा लागन सार. येईन यमराजाची फेरीन सोडून द्यावा लागन सार. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी. म्हणती जायाचं पंढरी ग, जीवीचा गुतलाय संसारी.
वा वा वा, अप्रतिम छान.
विचार करता आपण कोण्या तीर्थाला जायचा विचार करतो, देवाला जायचा विचार करतो, पण इतकं काही मन माणसाचं वढळ राहतं तर ते मन संसारात निघतच नाही आणि टाइम काही भेटत नाही.
ते संसारातून निघतच नाही. भेटत नाही.
जीव तर परमार्थात गुतवतो पण संसार निघू देत नाही ना.
गुतवतो. देत नाही.